चाकणमध्ये संगीता नायकरी नावाची बाई आहे, जी स्वतःला समाजसेविका म्हणून घेते. तर त्या बाईने मला भयंकर त्रास दिला. अक्षरशः पोलीस स्टेशनला तिने माझ्यावर हल्लासुद्धा केला. त्या 2-4 बायकांनी मिळून माझ्यावर हल्ला केला पोलीस स्टेशनमध्ये. 2019-20चा हा विषय आहे. आणि ती फार आनंदात होती की त्यांची ती झुंड घेऊन तिने मला त्रास दिला तिथल्या आमदाराचा ऐकून. राहुल कांडगेसाठी हा सगळा कांड झालेला होता, कारण मी राहुल कांडगेला मदत करत होते आणि त्याला मी मदत करू नये म्हणून त्या आमदाराने माझ्यावर तो हल्ला घडवून आणला होता की मी घाबरेल आणि मी त्याला मदत करणं सोडून देईल. पण माझा स्वभाव होता, एखाद्याला मदत करायचं ठरवलं ना मी, मग ते काही होऊ दे, माझा जीव जाऊ दे, मी त्याच्या पाठीमागे नाही तर मी त्याच्या पुढे उभे राहील, असा माझा स्वभाव आहे. आणि ज्या वेळेला त्या बायकांनी मला त्रास दिला ना, त्यावेळेला भयंकर मला वेदना झाल्यात, भयंकर मला मनस्ताप झाला, माझं मन दुखलं, इतका त्रास झाला, इतका त्रास झाला की मी त्या सगळ्या गोष्टी देवावर सोडून दिल्या की तू आहे ना रे, तू बघतोय आणि तू आहे, माझा विश्वास आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, 2 ते 3 वर्षाने म्हणजे 2023मध्ये, माझ्या मते 2022, येस 22 की 23मध्ये तिच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. तिच्या कॉल रेकॉर्डिंग असतील, तिच्या चॅटिंग असतील, एका नगरसेवकाने तिच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्यामध्ये त्या बाईने माझं आणि तिचं एवढं भांडण असताना माझं सुद्धा नाव घेतलं, परंतु माझ्यावर कारवाई झाली नाही, कारण मी त्याच्यामध्ये नव्हते. हे पोलिसांच्याही लक्षात आलं, पोलिसांनाही माहिती होतं, परंतु तिच्यावर मात्र कारवाई झाली. ती आणि तिच्या आणखी 2 मैत्रिणी आणि आणखी पत्रकार, ज्या पत्रकारांनी मला त्रास दिला होता, विनाकारण माझी बदनामी केली होती बातम्या लावून, त्यातला एक पत्रकार, काहीतरी त्याचं नाव मला आता आठवत नाही, तर मी त्याचंही नाव घेतलं असतं. आणि यांना जेल झाली, येरवडे ज्याला जेलमध्ये जावं लागलं, यांना 15-20 दिवस काहीतरी तिथे राहावं लागलं, म्हणजे अक्षरशः हिला संडास घासावे लागले घाण. हे तिने आल्यानंतर तिचा अनुभव सांगितला. म्हणजे काय झालं, ज्या वेळेला तिने मला त्रास दिला ना, माझा आत्मा फार तळतळला हो, फार तळतळला, मला इतका त्रास झाला, मला एवढा त्रास झाला की अरे किती नीचपणा आहे हा. म्हणजे मला एकटीला गाठून तुम्ही पोलीस स्टेशनच्या PIला हाताशी घेऊन, आणि ठीक आहे सत्ताधारी आमदार, त्यावेळेला त्यांची सत्ता होती, सत्ताधारी आमदाराला हाताशी घेऊन त्याची पावर वापरून तुम्ही माझ्यावर हल्ला केलाय आणि स्वतःला शेर समजताय. मी माझ्या देवावर सोडून दिलं की तू आहे ना रे, बघतोय ना, ह्याची सजा यांना नक्की दे. आणि माझ्या देवाने त्यांना ती सजा दिली. त्यामुळे माझा माझ्या देवावर फार विश्वास आहे, फार विश्वास आहे माझा. आणि माझा देव नक्कीच त्या त्या लोकांना शिक्षा देतो, हा पण मला अगदी प्रामाणिकपणे विश्वास आहे, खरं सांगते मी. कारण ज्या व्यक्तीला मी मदत करत होते ना, तो व्यक्ती चुकीचा होता, तो व्यक्ती चुकीचा होता आणि मला कळत नव्हतं तो चुकीचा आहे. देवाने काय केलं, त्याची तडीपारी केली त्याला, कारण तो माझ्यासोबत खेळ खेळत होता. तो मला फार त्रास म्हणजे नाही का असं काय बोलतात ना, गंडवायचं या उद्देशाने तो जोडला गेला होता. परंतु देवाला हे कळलं होतं आणि देवाने त्याला अक्षरशः परिवारापासूनच दूर केलं. तो 5 वर्ष परिवारापासून लांब राहिला, पण तो सुधारला नाही. त्या काळातही मी त्याला खूप मदत केली, भरपूर मदत केली, पण त्याला त्याची जाणीव नव्हती. ठीक आहे, ते मी देवावर सोडून दिलेलं आहे. तो आहे, तो बघतोय आणि नक्की नक्की त्याच्यावर माझा विश्वास आहे. अगदीच अगदी शांतपणे मी आज बोलते आणि मी यस इथून पुढे मी अशीच बोलणार आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की हे आहे, हे 2025 आहे आणि बेरीज 7 येते. 7 याचा अर्थ सत्ता आणि सत्य, सत्याची सत्ता. हा, अगदीच. तर हे तेवढंच खरं आहे. तर माझा माझ्या स्वामींवर विश्वास आहे, माझा माझे सद्गुरू मनोहर मामा ह्यांच्यावर विश्वास आहे, पण माझा देव आहे आणि यस तो आहे. कारण माझ्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या आहेत ना, मी वारंवार सांगत असते, मी कुठल्या आमदार खासदाराची लेक नाही आहे किंवा माझ्या सासरची मंडळीसुद्धा ही फार जागीरदार नाही आहे. सर्वसामान्य घरात माझा जन्म झालेला आहे. ज्या घरामध्ये मी लग्न होऊन आले तेही घरातले लोकही फार गरीब कुटुंबात मी, माझ्या घरातलं कुणी, माझ्या सासरचंही कोणी राजकारणात नाही आणि माहेरचंही नाही आहे, लांब लांबपर्यंत नाही आहे. परंतु येस, मी त्याच्यामध्ये आले, मी पाय रोवले आणि मी माझ्या क्षेत्रामध्ये यस मी म्हणेन मी किंग आहे अगदीच. कारण माझं अस्तित्व मी माझ्या हिमतीवर उभं केलं, कुणाच्या नावावर नाही. हां, बिलकुल. माझं अस्तित्व हे मी माझ्या नावावर, माझ्या हिमतीवर, माझ्या कामावर उभं केलं, याचा फार मला अभिमान आहे. तर अगदीच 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 बिलकुलच करेल मी तिच्या बिलकुलच समर्थन करेल. ती जी आहे ती डॉक्टर स्नेहल बघत असाल तुम्ही, निडरपणे ती भूमिका मांडते आणि ती तिच्या मुद्द्यांवर ठाम आहे. आणि जी ती भूमिका मांडते किंवा जे तिने काही कांड उघडं केलेलं आहे ते भयंकर वाईट आहे. त्याच्यामुळं मी सांगते की ते लेकरू त्यांच्यासोबत राहिलेलं आहे, तिने बघितलंय ती लोकं कशी वागत होती, त्यांचं वागणं कसं होतं, ते कशासाठी करत होते. मला खरंच हा प्रश्न माझा जो आहे ना तो फार, मला याचं उत्तर कधीच भेटणार नाही. मला असं वाटतं की का आणि कशासाठी हे सगळं, कशासाठी हा अट्टाहास? जर आपले विचार कोणाला आवडत नसतील, ती व्यक्ती जर बाजूला झाली तर का त्या व्यक्तीने तुमच्या विचारांना फॉलो करावं म्हणून एखाद्याला तुम्ही त्रास देताय? का त्या व्यक्तीने तुमच्या इशाऱ्यावर नाचावं म्हणून त्या व्यक्तीला तुम्ही एवढंच प्रेशराईज करताय? म्हणजे माझ्यावर मला एका जणीने फोन करून सांगितलं की बाई ग, जी त्यांच्याच सोबत होती, की तुझ्यावर ॲट्रॉसिटी दाखल व्हावी म्हणून इतकं प्रेशर आणण्यात आलं एका महिलेला, इतकं की काही कर. पण अरे कायदे काय कुणाच्या बापाचे आहेत का? ते भीमाचे आहेत, कळलं ना? ते भीमाचे आहेत. त्याने सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ते कायदे लिहिलेले आहेत.
तुम्ही चुकीचं वागाल, तुम्ही एखाद्या महिलेला कुठंतरी जा म्हणाल, ती तिथं गेली, तिथलं जर वातावरण चुकीचं आहे हे तिच्या लक्षात आल्यानंतर ती बाजूला झाली, तिने तुमच्या म्हणण्याप्रमाणे नाही वागली, म्हणून तुम्ही तिला मी सांगितलं तुला म्हणून तू तिला मदत नाही केली, मग तुला तुझ्यावर मी ॲट्रॉसिटी टाकेल, आणि तिला तुम्ही सांगताय टाक, तिच्यावर टाकच. हो माय गॉड, हे राम कृष्ण जगन्नाथम, ए क्या हो गया, असं म्हणायची वेळ आली. फार भयंकर आहे जे आहे ते त्या गोष्टीचा, की माझ्या खऱ्यामुळं परमेश्वराने मला एक योग्य तो न्याय दिलेला आहे. कारण माझं प्रारब्ध जे आहे ना ते फार वाईट आहे. मला खरं बोलायला आवडतं, त्याच्यामुळं मी खरं खरं सांगते तुम्हाला. माझं प्रारब्ध म्हणजे <coughs> अगोदरच्या जन्मातलं कर्म जे आहे माझं ते फार वाईट आहे. हे माझ्या कुंडलीमध्येच आहे. ते इतकं वाईट आहे की या जन्मातमध्ये मी माझ्या गुरूंनी सांगितलं मला, किंवा ॲस्ट्रॉलॉजर जे असतात त्यांनी सांगितलं की या जन्मातमध्ये तुम्ही खूप चांगली कामं केलीत, परंतु तुम्हाला असं वाटतं की मी एवढं चांगलं वागून किंवा माझा स्वभावच नाही आहे तो, चुकीचं करणं, चुकीचं वागणं किंवा एखाद्याला त्रास झाला तर मला आनंद होईल, नाही मी अशी, नाही मी अशी, मला त्रास होतो त्या गोष्टीचा. मी जरी तात्पुरते म्हटलं ना की बरं झालं नालायक, त्याला ती शिक्षा व्हायलाच पाहिजे होती, परंतु मी नंतर ज्या वेळेला मला त्या व्यक्तीची आठवण येते एकटी असताना, त्यावेळेला मला फार त्रास होतो की अरे नाही, असं नको व्हायला होतं, जाऊ दे, त्याला शिक्षा म्हणजे नाही का, त्याला त्याची जाणीव झाली ना मग नको त्याच्या, कारण त्याच्या मागे त्याचा परिवार आहे, त्याची मुलं आहेत. हा असा मी विचार, कारण मी आहे तशी, माझा स्वभाव आहे तो, तर मी आहे अशीच. मी माफ नाही करत कोणाला, जे आहे ते खरं सांगते मी. मला एकदा त्रास झाला ना, मी परत त्या व्यक्तीला माफ करत नसते, मी त्याच्याकडे बघतही नसते. परंतु मी अशी आहे की त्या व्यक्तीला नको त्रास व्हायला, याही मताची मी आहे.